इकडे इकडे भाऊ विदाऊट वर्दीची गाडी कस का अडवली तू मशीन तुझ्या हातात दाखव इकडे खिशात घाल नको इकडे पळू नको पळू नको आता संतोष बागराकडे जातो ताज येऊ नको तुझं घेऊन कुठे पळतो रे का पळवतोय विदाउट वर्दीची गाडी अडवतो का रे का पळतो पळू नको राजा पळू नको महामार्ग पोलीस सहायता कॅमेरा हिंगोली मौजे एलकी विदाउट वर्दीची गाडी आडून विचारपूर ड्रायव्हरला दंड आहे का एका करता। का आहे का शोधण्याकरता पळून जाते का भाऊ पळून आले काय दादा पळून काय आले म्हटलं नाही आले माझ्याकडे व्हिडिओ व्हिडिओ आहे माझ्याकडे व्हिडिओ माझ्याकडे डायरीच तुम्हाला म्हणजे परमिशन आहे का विदाऊट वर्दीचं हो का माझ्याकडे व्हिडिओ आहे ना चालू व्हिडिओ आहे माझ्याकडे ठीक आहे ठीक आहे डायरी चालू आहे काय नाव काय तुमचं डायरी तुमचं नाव काय तुमचं नाव काय हात नावाचं नाही दूर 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 नाव काय तुझं नाव काय मशीन कसं काय तुझ्याकडे विदाऊट वीस चार्जिंग हो का चार्जिंग बर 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 कुणीच अधिकार नाही तुझं अधिकारी कुणीच नाही किती दिवस लूटमार करायची अशी महाराष्ट्रामध्ये राहून किती दिवस लूटमार करायची अशी तुम्हाला हा कुणा अधिकार दिला तुम्हाला कायद्याप्रमाणे केसेस करायचं तुम्हाला अधिकार कुणा दिला तुमचं काय आयडी कार्ड वगैरे काही दाखव आयडी कार्ड दाखवा तुमचं आयडी कार्ड तुमची काय पोस्ट आहे पोस्ट तुमची पोस्ट दाखवा आयडी कार्ड दाखवा आयडी कार्ड दाखवाय आयडी कार्ड दाखवा तुम्ही कस काय केलं गाडी मी थांबलो असं आहे बर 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 असं आहे का तो कुठे गेला दुसरा पळाल्याला गरज नाही म्हणजे कस काय गाडी अडवली मग हा नाही अडवली हो का हा करा ना दंड चेक करा तुम्हाला अधिकार पुढे दिला पण तुमच्या अंगार वर्दी नाही काय नाही तुम्ही आयडी दाखवत नाही हो का सत्य लेकरा शपथ तुझ्या तुझ्या लेकराशोपत तुझ्या लेकराशोबत तुझ्या लेकरा शोबत तू फक्त गाडीसाठी आला होता देवा शपथ देवा शपथ फक्त गाडी आढळतो तू फक्त रोडवर गाडी पाहायसाठी आला होता बघ बरोबर ना तुझ्या देवा शपथ लेकरा शपथ तुझ्या लेकरा शपथ मी तर माझ्या लेकरा शपथ घालतो तू गाडी अडवली माझी माझ्या गाडीत दंड विचारला मशीन आण पाठवलं बरोबर त्यानंतर मशीन घेऊन आला आला का लक्षात तुझा सुद्धा व्हिडिओ आहे हा चाललंय आता संतो दादा भांगराकडे जातो बरोबर ठीक आहे काय इथून फोन करू आता दादा दादाला इथून लावू लावू का पहिले दादाला व्हिडिओ सेंड करतो लाव इथंच आहे इथंच बोलवतो आता दादा